याचे जे शेण बनतं हे किती दिवसात कुजतं तुमचं?
हो. आता आता तात्काळ कुजून राहिलं. हो, चहा पावडर सारखं.
किती दिवसामध्ये?
बस ते प पंधरा वीस दिवसातच.
दोन महिन्यामध्ये याचं प्युअर खत तयार होतं. रेग्युलर शेण घ्या तुमचं, वर्ष वर्ष ते शेणखत तयार होत.
नाही.
हे काय फरक आहे? कारण हे प्युअर तयार झालेलं असतं, त्याच्यामध्ये पूर्ण जीवाणू असतात,
हा, आणि याच्यामुळे हुमणीचा त्रास खूप होऊन राहिला ना.
जीवाणू.
अजिबात नाही होणार.
आमच्या शेतात काय होत आहे आता हुमणीचा, कारण आम्ही जिवंत शेणखत टाकून राहिलो. मी माझ्या शेतात टाकून
बरोबर आहे?
हो.
राहिलो त्या आणि ते झाल्यानंतर त्याचा हुमणीचा त्रास खूप वाढून राहिला ना.
आणि ते कुजरत नाही ना, शंभर टक्के.
त्या कारणाने
हो.
खत न कुजणारं शेणखत टाकलं की हुमणी येणार, कारण ते तिचंच खाद्य आहे ना.
शंभर टक्के कारण हुमणी हुमणी असा प्रकार झालेला आहे, तुमच्या जमिनीत एकर दीड एकराचं तरी रान खाऊन राहिली हुमणी.
एक बघा, तुम्हाला मी एक सोपं उदाहरण सांगतो. वाघ आहे, वाघ जंगलात राहतो. जंगलात त्याला जर शिकार नाही भेटली तर कुठे घुसतो? मानवी वस्तीमध्ये.
मग
हा जो वाघ आहे ना हुमणी नावाचा, हा वाघ पहिला उकिरड्यात राहायचा.
हम्म.
फुकटात आहे.
आज लोकांच्या उकिरड्यामध्ये सगळं केमिकल आहे, म्हणून तो भुंगा काय करतो, शेतात जे तुम्ही ढिगारे टाकले ना त्याच्यावर अंडी घालतो.
इथंच राहतो. हम्म,
म्हणजे ही आळी अवस्था आणि भुंगा अवस्था पूर्वी तो उकिरड्यामध्ये पुरी करायचा. आणि त्याचं काम काय आहे? वाळलेल्या काडी कचरा भुगा करणे आणि त्यातलं लिग्निन खाणे, हे त्याचं काम आहे.
हम्म.
काम आहे, बरोबर.
परंतु ते ते पौष्टिक करून परत मातीमध्ये घालणे, म्हणजे तो आमचा की तो शत्रू नाही आहे,
काय
शत्रू नाही, मित्र कीड होता.
नाही नाही नाही.
परंतु तुम्ही वाघाचं अन्न संपवलं, जंगलाला जंगल संपवले, वाघ तुमचा दुश्मन झाला.
बरोबर.
तसा हा वाघ जंगलात होता पहिला, उकिरड्यात खात होता, तो तुमची मदत करत होता.
हम्म.
मदत करत होता.
आता तो तुझ्या शेतामध्ये येऊन तुमची झाडं मारायला लागला. का बरं? झाडं पण तो का मारतो ते बी सांगा. त्याला तुमच्या झाडामध्ये केमिकल टाकून टाकून त्याच्या मुळ्या वगैरे हे सगळ्या शुष्क झालेल्या असतात, त्याला वाटतं हे वाळलेलं आहे, ते
स्वच्छ झालं.
हम्म.
खाऊन टाकतो. म्हणजे त्याचा पण दोष नाहीये. निसर्ग काही चुकीचं करत, चुकीचं जे करत असेल ते कोण करतो?
नाही.
मनुष्य.
कारण माणसाला बुद्धी दिली ना, मग तो ती उलटी वापरतो.
हम्म.
माणसाला सुईची बुद्धी वापरायची म्हटल्यावर मेहनत लागते, उलटी वापरायची म्हटल्यावर मग तुम्हाला पहिलं तुमची माती बदलून अन्न बदलावं लागेल. जो पण तुम्ही यांच्यासारख्यांचं दूध खात नाही तो पण तुम्ही सच्च्यावर येत नाही.
बरोबर.
आलं लक्षामध्ये?